पंढरपूर जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्यात माणुसकीला काळीमा फासणारी एक घटना घडली आहे. दीर आणि भावजाईचे अनैतिक संबंध आणि या संबंधातून दोघांनी स्वतःच्या स्वार्थासाठी पंढरपूरमधील एका वेडसर महिलेचा जीव घेतलाय. नेमकं काय घडलं, नेमकं काय झालं हे जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी निकिता पाटील आणि Journalist Nikita Patil या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. तर झालं असं की दीर निशांत आणि भावजई किरण यांचे अनैतिक संबंध होते. या संबंधामुळे दोघांना दूर पळून जाऊन स्वतःचा संसार थाटायचा होता. परंतु दुसरीकडे या किरणला दोन वर्षाची लहान मुलगी होती. मग पळून जायचं कसं हा प्रश्न त्यांच्यासमोर उभा होता. यासाठी त्यांनी एक प्लॅन आखला. हा प्लॅन इतका भयानक होता की तो दृश्यम चित्रपटातील स्टोरीलाही लाजवेल असा हा प्लॅन होता. या प्लॅननुसार त्यांना असं भासवायचं होतं की किरणचा मृत्यू झालाय, म्हणजे किरणचा कोणी शोध घेणार नाही आणि निशांत आणि किरण हे पळून गेलेत यावर कोणाला डाऊटही येणार नाही. यासाठी त्यांनी एके दिवशी रात्री अडीच वाजता घराच्या पाठीमागे असलेल्या गंजीला आग लावली. ही आग निशांतने लावली होती आणि आग लावण्यापूर्वीच्या काही वेळ अगोदरच किरण ही घरातून बाहेर पडून शेतात लपून बसली होती. सर्वजण जेव्हा या आगीजवळ पोहोचले तेव्हा त्यांना दिसलं की या आगीत कोणाचा तरी मृतदेह जळतोय. परंतु जळाल्यामुळे त्या मृतदेहाचा चेहरा इतका खराब झाला होता की हा मृतदेह कोणाचा आहे हे ओळखणं कठीण होतं. तर दुसरीकडे किरण घरातून गायब झाली होती. त्या तसंच निशांत आणि किरणनी असाही एक प्लॅन आखला होता की हा मृतदेह किरणचाच आहे हे सर्वांना वाटावं म्हणून किरणचा मोबाईल तिथं शेजारीच ठेवला होता. त्यामुळे सर्वांना खात्री पटली की हा मृतदेह किरणचाच असावा. परंतु हा मृतदेह होता पंढरपूरमधील एका वेडसर महिलेचा, जी आपल्या मुलाला शोधताना वेडी झाली होती. निशांत आणि किरणनी स्वतःच्या स्वार्थासाठी या महिलेला ठार मारून या गंजीच्या आगीत आणून ठेवलं होतं. परंतु या प्रकरणाला वेगळं वळण मिळालं ते किरणच्या वडिलांनी जेव्हा आरोप केला की माझ्या मुलीनं आत्महत्या केली नसून माझ्या मुलीची हत्या करण्यात आली आहे. त्यानंतर पोलिसांनी त्या दृष्टीने तपास सुरू केला. पोलिसांनी किरणचा मोबाईल तपासला. या मोबाईलमध्ये पोलिसांना किरणच्या मोबाईलमध्ये निशांतचा कॉल दिसला. तेव्हा निशांतची चौकशी करायला सुरू केलेली असताना हा सगळा प्रकार उघडकीस आला आणि किरण आणि निशांतनेच हे सगळं घडवून आणल्याचं स्पष्ट झालं. खरं तर ही पहिलीच घटना नव्हती की अशी घडली आहे. समाजात अशा अनेक घटना घडतात आहे. त्यामुळे समाज कुठे चाललाय हे विचार करण्याच्याही पलीकडचे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं उत्तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Journalist Nikita Patil या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.